नमस्कार मंडळी, एक भारतीय राजनीतितज्ञ आणि वर्तमानमध्ये भारत सरकारचे केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष आहेत. रामदास आठवले हे भारताच्या 14व्या लोकसभेचे खासदार होते. लोकसभेत त्यांनी महाराष्ट्रातील पंढरपूर लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. ते भारतीय रिपब्लिकन पक्ष या राजकीय पक्षाचे अध्यक्ष आहेत. रिपाइंचे अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी स्वतः आंतरजातीय विवाह केला असून त्यांनी आंतरजातीय विवाहाची गरज व्यक्त केली. रामदास आठवले यांच्या पत्नीचे नाव सीमा आठवले असून त्या ब्राह्मण समाजातील आहे. रामदास आठवले आणि सीमा आठवले यांचा विवाह 1992 साली झाला. रामदास आठवलेच्या पत्नी सीमा आठवले यांनी मायक्रोबायोलॉजीमध्ये BScची पदवी प्राप्त केली आहे. 2015पासून त्या रिपब्लिकन पक्षाच्या महिला आघाडीची धुरा सांभाळत आहे. त्यांनी अनेक राजकीय चढउतारात आपले पती रामदास आठवले यांची खंबीरपणे साथ दिली. तर मंडळी, तुम्हाला रामदास आठवले व सीमा आठवले यांची जोडी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.